रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण सिताफळाचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता, आमच्या इकडे सीताफळाचे डोळे देखील उघडले आहेत आणि सीताफळाचे हे पानं आहेत मित्रांनो. तर तुमच्या डोक्यामध्ये जर कोंडा होत असेल तर या पानांचं पावडर बनवून तुम्ही डोक्यामध्ये लावू शकता आणि तुमच्या डोक्यातला कोंडा घालू शकता. आयुर्वेदिक खूपच याचे फायदे आहेत. तर मित्रांनो, आपण हे सिताफळ तोडून घेऊया आणि आमच्या इकडे सिताफळ जे आहे खायला आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, बघा सिताफळ जे आहे पाडव होऊन पडाले आहेत. इथं तुम्हाला दिसत असतील व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आमच्या इकडे सीताफळाचे आतापासूनच पाडव व्हायला लागले. तुमच्या इकडे झालेत काय सांगा मला कमेंट करून. तर मी तुम्हाला हा सिताफळ फोडून देखील दाखवतो. हवा मित्रांनो, पाड झालेले आहेत, तर खाण्यासाठी एकदम ओके आहेत सीताफळं, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग व्हिडिओ कसा वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. पूर्णतः आमच्या इकडे सीताफळांचे पाडव होत आहेत, इतक्या लवकर येत असतात. मित्रांनो, इथे देखील एक पाड जे आहे पाखरांनी खाल्लेला आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच असेल. आमच्या इकडे खूपच सीताफळाला सिताफळ लागलेले आहेत आणि इथं पाड वगैरे जे आहे सीताफळं खात आहेत पक्षी. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला आजचा हा माझा सीताफळाचा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.